नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या पॉडकास्टमध्ये, ज्याचं नाव आहे एक्सप्रेस विथ योगेश. मित्रांनो, आजचा पॉडकास्ट हा अतिशय महत्त्वाचा आणि महत्त्वपूर्ण, माहितीपूर्ण असणार आहे. त्याचं कारण म्हणजे आज आपण बोलणार आहोत आपल्या आरोग्यावरती, हेल्थवरती. आणि हेल्थवरती बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत प्रसिद्ध आयुर्वेदिक तज्ज्ञ, निसर्गोपचार तज्ज्ञ श्री कासट सर. कासट सर आज आपल्याला समजून सांगणार आहेत आयुर्वेदा संबंधात. आपण त्यांच्याकडून सविस्तर अशी ए टू झेड माहिती घेणार आहोत. आयुर्वेद म्हणजे नेमकं काय, आयुर्वेदातील आपल्या जीवनात आयुर्वेदाचं आपल्या जीवनातील महत्त्व, एकूणच आयुर्वेदा संबंधितील ए टू झेड माहिती, ए पासून झेड पर्यंत संपूर्ण माहिती आपण कासट सरांकडून जाणून घेणार आहोत. आणि या संबंधित एक सिरीज आपण कासट सरांसोबत करणार आहोत. तर सुरुवात आजच्या पॉडकास्टमध्ये आपण आयुर्वेदाचा परिचय घेऊयात. आयुर्वेद म्हणजे नेमकं काय, आयुर्वेदाची उत्पत्ती कशी झाली, आयुर्वेदाची सुरुवात नेमकी कशी झाली, सगळी सविस्तर माहिती आपण कासट सरांकडून घेणार आहोत. तर आपला जास्त वेळ नाही घेता थेट आपल्या मेन मुद्द्याकडे, मेन विषयाकडे वळूयात. स्वागत करतो कासट सरांचं. सर, तुमचं आपल्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
माझी आपल्याला विनंती असेल की आपल्या प्रेक्षकांसाठी आपला हा पहिलाच पॉडकास्ट हेल्थवरती होतोय आणि आपल्या दोघांना एकत्रित पहिल्यांदाच प्रेक्षक बघत आहेत, तर मी आपल्याला विनंती करेल की आपला एक अल्पसा परिचय आपल्या प्रेक्षकाला तुम्ही द्या.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी सतीश कासट, निसर्गोपचार तज्ज्ञ आणि पंचकर्म तज्ज्ञ. मित्रांनो, दादांनी आज आपल्या सगळ्यांसाठी एक सुवर्ण संधी दिली की आयुर्वेद म्हणजे नेमकं काय. तर मित्रांनो, हजारो वर्षापासून या भारतीय संस्कृतीमध्ये आयुर्वेद ही एक चिकित्सा पद्धती चालत आलेली आहे आणि काही काळात ह्या पद्धतीला थोडंसं बॅकअप मिळालं, म्हणजे बॅक साईडला गेली ती, म्हणजे गेली म्हणल्यापेक्षा बॅक साईडला तिला घातल्या गेलं असं मी म्हणल.
बरोबर.
तर आयुर्वेद ही एक जीवनशैली हजारो वर्षापासून कशी चालत आली याचं सविस्तर योगेश दादाच्या या पॉडकास्टमध्ये, या शृंखलेमध्ये आपल्याला एक ना एक एक ना एक रोगावर, एक ना एक अडचणीवर आयुर्वेदाच्या माध्यमातून कशी मात करता येऊ शकते हे आता आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू.
बरोबर,
तर दादा, ज्या काही लोकांचे तुमच्याकडे प्रश्न आले असतील, ज्या ज्या तुमच्या मित्रांना किंवा आपल्या प्रेक्षकांना जाणून घ्यायचं असेल, तुमचे काही प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकता.
नक्कीच. प्रश्न असा आहे की सर्वांना पडलेला प्रश्न आजचा घडीलमध्ये असा आहे की आयुर्वेद मागच्या काही काळामध्ये पतंजली, रामदेव बाबाचं पतंजली आलं आणि मागच्या पाच दहा वर्षामध्ये आयुर्वेदाने खूप ग्रीप घेतली. आता सध्याही आयुर्वेदाचं खूप मोठं मार्केट आहे, पण आता कुठंतरी पुन्हा एकदा आयुर्वेद आयुर्वेदाकडचा जो कल आहे लोकांचा कमी होताना दिसतोय. त्याचं कारण म्हणजे आयुर्वेदिक औषधांनी खरंच रिझल्ट येतो का?
किंवा आयुर्वेदिक औषधाने खूप लेट रिझल्ट येतो असं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि आत्ताचं जे जीवन आहे हे खूप घाई गडबडीचं आणि धावपळीचं झालेलं आहे. त्यामुळे सगळं सर्व लोकांना रिझल्ट असो किंवा कोणतीही गोष्ट अगदी जलद आणि फास्ट पाहिजे असते. तर आयुर्वेदिक औषधानं एखाद्या आजारावरती, एखाद्या गोष्टीवरती त्याला विलाज व्हायला उशीर का लागतो आणि आयुर्वेद आणि ॲलोपॅथीमध्ये फरक नेमका काय आहे हे आमच्या प्रेक्षकांना एकदा समजून सांगा.
ठीक आहे. तर दादा, आपण एका प्रश्नामध्ये दोन आणि तीन प्रश्न जवळपास विच एकंदरीत विचारायचा प्रयत्न केला.
एकंदरीत विचारले सगळेच.
तर माझा असं मत राहील दादा की आयुर्वेद म्हणजे काय हे नेमकं पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे. तर आतापर्यंत जी आयुर्वेदाच्या बाबतीत सर्वसामान्य लोकांची मानसिकता झाली की हळद, दालचिनी, लवंग, मिरची याचा काढा घेतला की आयुर्वेद.
काळा, बरोबर, हळद टाकली दुधात पिलं की झाला,
हा, हालाकी ह्या समजीने सुद्धा कोरोनाच्या काळात आपली योग्यता सिद्ध करून दाखवली.
बरोबर.
पण मूळ आयुर्वेद म्हणजे काय? आयुर आणि वेद हे दोन शब्द बनलेले.
बरोबर.
आयुर म्हणजे जीवन आणि वेद, आता सगळे लोक चार वेद ज्याला म्हणतात ना, ते कुठले तरी एक धार्मिक काही हे ते असं लोकांचा एक खूप मोठा गैरसमज आहे.
बरोबर. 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 बरोबर.
पण वेदाची खरी व्याख्या जर काय असेल तर ती हे विज्ञान.
विज्ञान, बरोबर,
मी तर असं म्हणेल की हे नुसतं विज्ञान नाही तर महाविज्ञान आहे.
बरोबर, वा,
आरोग्याचं महाविज्ञान म्हणजेच आयुर्वेद.
म्हणजे आयुर्वेद वा,
ही ही पहिली गोष्ट आहे. आता आयुर्वेदात प्रामुख्यानं दोन भाग पडले, दोन संप्रदाय झाले आयुर्वेदाचे.
बर.
तर एक संप्रदाय ज्याला धन्वंतरी संप्रदाय म्हटलं गेलं आणि दुसरा संप्रदाय ज्याला आत्रेय संप्रदाय असं म्हटलं गेलं.
बर, आत्रेय आणि धन्वंतरी,
हा, हे दोन संप्रदाय आयुर्वेदाचे प्रमुख आहेत.
बर.
आता धन्वंतरी संप्रदायामध्ये किंवा हे धन्वंतरी संप्रदायाचा उल्लेख मुळात नेमकं कुठं मिळतो तर हा मिळतो चरक संहितेमध्ये.
बर.
महर्षी चरक यांना आयुर्वेदाचं जनक म्हटलं जाईल.
बर.
आणि त्या चरकजीने एक, आता काय झालं बघा, खूप अशा काही गोष्टी घडल्या किंवा आपल्याला जे माहीत असतं ना ते खूप अधुरा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचतो. काही महान राजे होऊन गेले आणि त्यांच्या पदरी किंवा त्यांच्याकडं अतिशय अतिशय बुद्धिमान लोक त्या काळी होते, पण त्यांचा आज आपल्याला इतिहास माहित नाही.
होते, बरोबर,
आपल्याला फक्त अकबर बिरबल एवढंच माहिती आहे.
खरंय. तो जाणून बुजून काही इतिहास आपल्या समोर आलाच नाही.
हा, तर एक महान राजाच्या राजदरबारी राजवैद्य म्हणून महर्षी चरक होते आणि चरकांनी जे काही लिखाण करून ठेवलं त्या ग्रंथाचं नाव आहे चरक संहिता.
चरक संहिता.
आज बी ए एम एस डॉक्टरच्या अभ्यासक्रमात चरक संहिता आहे.
हो,
आता दुसरा संप्रदाय होता आत्रेय संप्रदाय.
बर.
आता आत्रेय संप्रदायाचा उल्लेख जर कुठं मिळत असेल तर ते मिळतंय सुश्रुत संहितामध्ये.
सुश्रुत संहिता, चरक संहिता आणि सुश्रुत संहिता.
हा, आणि सुश्रुत संहिता. तर सुश्रुत संहिता ही महर्षी सुश्रुतांनी लिहिली.
आज जेवढे आता त्याच्यात काय झालं पुन्हा ह्या दोन याचं असं म्हण म्हटलं गेलं की ब्रह्म ब्रह्मांनी ह्या दोन्हीचे मिळून आठ भाग पाडले.
चरक आणि सुश्रुत संहिते आठ वेगवेगळे भाग पाडले परत.
हा, याचे आठ एक वेगवेगळे भाग पाडले आणि त्या वेगवेगळ्या भागालाच तंत्र असं नाव दिलं.
तंत्र.
हा, आता तंत्रामध्ये काय झालं की पहिलं शाल्यतंत्र, शल्यतंत्र ज्याला आपण म्हणू, दुसरं शालक्यतंत्र, तिसरं कायाकल्पतंत्र.
वा. बर. शालक. कायाकल्प.
हा, असे वेगवेगळे आठ तंत्र निर्माण केले गेले. आता शल्यतंत्रामध्ये जिकडे आपण मॉडर्न मेडिकल सायन्समध्ये ज्याला सर्जरी म्हणतो ना, सर्जरी, तर ही सर्जरी म्हणजे शल्यतंत्र झालं.
बर. आता त्याला शल्य चिकित्सक असं म्हणा म्हटलं जातं.
हा हा, ज्याला कायाकल्पतंत्र म्हणतो.
बरोबर. हम्म.
आता ह्या प्रत्येकाचं प्रत्येक पॉडकास्टमध्ये प्रत्येकाचं डिटेलेशन मी देण्याचा प्रयत्न करेल.
बरोबर. एका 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 विषयावरती आपल्याला हे समजून घ्यायचं तर एक वेगळा पॉडकास्ट करायला लागेल.
हो हो हो
शल्यचिकित्सेवर वेगळा, कायाकल्पावरती वेगळा, असं ते नक्कीच करू आपण.
जी, तर बिलकुल. तर कायाकल्पावर जे आता तुम्ही म्हटले, कायाकल्प म्हणजे काय, तर आपल्या सर्वसामान्य लोकांना माहिती आहे एम डी मेडिसिन
हम्म. बरोबर.
किंवा जनरल फिजिशियन ज्याला म्हणून आपण, तेच म्हणजे कायाकल्प आहे.
हम्म, हम्म. बर.
फक्त इंग्लिशमध्ये त्याला वेगळं नाव, संस्कृतमध्ये त्याला वेगळं नाव.
वेगळं नाव.
तर आपला दुसरा प्रश्न काय होता?
की आयुर्वेदिक औषधीचा जो रिझल्ट आहे तो खूप उशिरा येतो, त्याच्यामुळे लोक बरेचसे काही Ayurveda आयुर्वेदापासून समज दूर राहतात.
हा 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 हो हा तर
आयुर्वेदाचं फायदे सगळ्यांना मान्य आहेत. आज आयुर्वेद हे ॲलोपॅथीपेक्षा कोणताही साईड इफेक्ट त्याचा होत नाही, हेही सगळ्यांना मान्य आहे. पण आयुर्वेदाच्या औषधीने खूप उशिरा रिझल्ट येतो, त्यामुळे लोकांना आज धावपळीच्या जीवनामध्ये फास्ट सगळं हवं असतं. हां, तर आयुर्वेदाच्या औषधीने नेमका उशी रिझल्ट यायला उशीर नेमका का लागतो हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे.
हा तर मित्रांनो, दादांनी अतिशय योग्य आणि सर्वसामान्याच्या मनातला प्रश्न विचारला बघा.
बरोबर.
तर आयुर्वेदाने उशिरा रिझल्ट का येतो, किंवा सामान्य लोकांना आयुर्वेदिक औषधी घेतलं म्हटल्यावर थोडासा कंटाळवाणा येतो की नाही, खूप पथ्य पाळावं लागते, खूप खूप दिवस औषधी घ्यावं लागते, ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहे, आतापर्यंत हे सगळं चालत आलं.
हो. हं. हं. बरोबर.
पण याच्या मागचं मूळ कारण बहुतांशी आमच्याही आयुर्वेदिक डॉक्टर लोकांचं एक थोडंसं हे झालंय की त्यांनी याच्यावर संशोधन करायला पाहिजे होतं आणि जे काय सत्य आहे ते जनतेसमोर आणणं गरजेचं आहे.
हं. बरोबर. बरोबर.
तर मुळात काय झालं की आयुर्वेदिक औषधात असे काही रसायनं किंवा अशा काही चमत्कारिक औषधी आहेत, पण त्याच्या सोबत असणारी जी जोडी आहे ती जोडी आतापर्यंत टाळल्या गेली.
हं. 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 बरोबर.
आता तुम्ही म्हणताल जोडी कोणती, तर आपल्याला औषध घ्यायचं किंवा आपलं हे स्टुडिओ आहे, या स्टुडिओमध्ये जे काय आपल्याला आणखी इथं सामान मांडायचं असेल तर इथलं साफसफाई करणं गरजेची आहे ना,
हं. हं. बरोबर. अगोदर जु जुनं सामान बाजूला काढणं गरजेचं.
बरोबर आहे.
हो.
तर आपल्या बॉडीची डिटॉक्सिफिकेशन किंवा आपल्या बॉडीची साफसफाई केल्याशिवाय कुठलेही औषधं आतमध्ये टाकले तर ते तेवढे प्रभावीपणे काम करत नाही.
बरोबर. नाहीच करणार.
हा, तर हे साफसफाई अभियान न करताच ज्या ज्या वैद्यांनी किंवा ज्या ज्या प्रॅक्टिशनरनी पेशंटला औषध दिली तर साहजिक आहे त्याचा वीस पंचवीस टक्क्याच्या वर गुण येणार नाही.
हं. हं. बरोबर.
मग जर परफेक्टली हंड्रेड पर्सेंट गुण यायचा असेल तर त्या गोष्टीची, त्या बॉडीची सर्व्हिसिंग होणं गरजेचे.
हम्म.
मग हे सर्व्हिसिंग म्हणजे काय, तर ते षटकर्म
बरोबर. हा. बर.
किंवा ज्याला पंचकर्म म्हणू आपण, पंचकर्म ज्याच्यात वमन, विरेचन, बस्ती, लंघन, स्नेहन, स्वेदन असे.
पंचकर्म वगैरे. हम्म. मला वाटतं आता या पंचकर्मावरती सुद्धा एक वेगळा पॉडकास्ट आपला होऊ शकतो.
हो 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 पण नाही, आपल्या प्रश्नाच्या उत्तरात हे हे सांगणं गरजेचं होतं की बट व्हाय का नाही
खूप मोठा पंचकर्म हा एक विषय हा गरजेचं आहे. बरोबर. हा, बरोबर.
त्या पेशंटला आयुर्वेदिक ना तात्काळ रिझल्ट का येत नाही, ह्या प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं असेल तर तुमची बॉडी क्लीन केल्याशिवाय,
हो हो बरोबर. बरोबर.
मी तर असं म्हणेल प्रेक्षकांना की ठीक आहे, तुम्ही आयुर्वेदिक औषधं घ्या नका घेऊ, तो भाग वेगळा राहिला, पण दर तीन महिन्याला सहा महिन्याला तुमच्या बॉडीची सर्व्हिसिंग व्हायला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही निरोगी राहाल, तुम्हाला कुठल्याही औषधाची डॉक्टरची काही गरज पडणार नाही.
पहिल्याच पाहिजे. आज आपण गाडीची सर्व्हिसिंग करतो, अगदी लोक एसीची सर्व्हिसिंग देखील करतात तीन महिन्याला, पण कोणालाही शरीराची सर्व्हिसिंग करायचीच नाही.
हा, बरोबर आहे.
आज पंचकर्म मुळात आपल्या भारतानं सगळ्या जगाला दिले, पण किती लोकांपर्यंत ते पोहोचलंय हा एक संशोधनाचा विषय.
हा, बरोबर आहे.
किती लोक वार्षिक संशोधन पंचकर्म वर्षाला एकदा तरी करतात, तर फार बोटावर मोजणे एवढे काही चांगले घरचे लोक जर सोडले, सामान्य लोकांना पंचकर्म देखील आज माहिती नाही.
नाही दादा,
त्याचं कारण काय?
दादा काय झालं, पंचकर्म हा एवढा महत्त्वपूर्ण विषय आणि हा विषय जर जनतेपर्यंत, सामान्य लोकांपर्यंत जर पोहोचला तर काही लोकांना त्याचा नुकसानदायक एक भाग होऊ शकत होता.
हम्म. हम्म. हम्म, बरोबर.
हा आजच्या सत्तर वर्षा अगोदर, आता कुणाचं आपण नाव घेऊ नये, पण त्यांच्या व्यावसायिक धोकापणासाठी त्यांनी पंचकर्म किंवा आयुर्वेदाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, जाणून बुजून केला, त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला.
जसे की हो हो बरोबर. हो, दाबण्याचा प्रयत्न केला
आता इथं माझ्याकडं काही लोक पेशंट आहेत, तर ते खूप इंडस्ट्रीयल किंवा मोठमोठाले उद्योगपती आणि जे सोनार व्यवसायातले आहेत ना असे, तर ते सगळे लोक जवळपास नव्वद टक्के लोक त्यातलं पंचकर्म करते.
वा हो करतात, कारण त्यांना आपल्या आरोग्याचं महत्व कळलंय, पंचकर्माचं महत्व कळलंय, आयुर्वेदाचं महत्व कळलंय.
का? हो, पंचकर्माचं, कारण पंचकर्म केलं तुमच्या बॉडीमधले सगळे टॉक्सिन्स, सगळे विषद्रव्य किंवा विजातीय घटक जर शरीराच्या बाहेर फेकले गेले तर कुठलाही व्हायरस किंवा अँटीव्हायरस व्हायरस तुमच्या शरीरात घर करू शकत नाही आणि तुम्हाला तुम्ही बिमार पडणार नाही. पण याची जागृती होण्यासाठी मी दादा तुम्हालाच रिक्वेस्ट करेल की यावर, ह्या पंचकर्मावर एक दोन तरी तुम्ही असे सिरीज बनवा, म्हणजे इत्थंभूत माहिती त्या पंचकर्माबद्दल.
हम्म. सिरीज आपण नक्की करणार.
भले ठीक आहे पंचकर्म नाही करता आला तर ते घरी पंचकर्म कसं करायचं,
बरोबर.
असं काही गरजेचं नाही की तुम्ही पंचकर्म सेंटरमध्ये जाऊनच पंचकर्म करावं.
हो हो. पंच बरोबर, राईट.
सामान्यातल्या सामान्य माणसाला वहा टिप्स आपण आपण देऊया.
काही अशा टिप्स आपण देणार आहोत. तर नक्कीच मी आपल्या साहेब हा पॉडकास्ट बघत असलेल्या सगळ्या प्रेक्षकाला सांगेल की या संदर्भात, आरोग्याच्या संदर्भात एक स्पेशल सिरीज आपण घेऊन येणार आहोत. कासट सरांसोबत आयुर्वेदाचं ए टू झेड ज्ञान आपण घेणार आहोत. म्हणजे अ ते ज्ञ पर्यंत सगळं आपल्याला त्याचं जाणून घ्यायचं आहे. तरी आपल्याला जर ही पॉडकास्ट, ही चर्चा आवडत असेल, तर ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक पॉडकास्टचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि त्याचबरोबर आपल्याला एक विनंती देखील असेल की आपले काही प्रश्न असतील, आपल्या काही समस्या असतील, आपल्या मनातील काही प्रश्न आपण आम्हाला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, जेणेकरून त्या प्रश्नाला कमे प्रश्नाला त्या कमेंटला आम्ही येणाऱ्या प्रत्येक पॉडकास्टमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर आपल्या कमेंट, आपल्या प्रतिक्रिया, आपल्या प्रश्न आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ही आपल्याला पुन्हा एकदा सूचना असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढचा प्रश्न असा आहे की आयुर्वेदाचं आपल्या जीवनामधील नेमकं महत्त्व काय आहे? आज ज्या लोकांना आयुर्वेद म्हणजे काय नाही, आयुर्वेद म्हणजे ते जुनं प्राचीन गोष्टी आहेत, त्यांना काय होत नाही, असे जे लोक विचार करतात, तर त्यांच्यासाठी आयुर्वेदाचं आपल्या जीवनामध्ये किती महत्त्व आहे?
तर ठीक आहे, खूप चांगला सुंदर प्रश्न विचारला तुम्ही. आयुर्वेद, मी तुम्हाला आता सांगितलं की आयुर्वेद ही जीवनशैली आहे.
बरोबर.
आता आपल्या आयुर्वेदाचं आपल्या जीवनात काय महत्व आहे? आपल्या जीवनात सगळ्यात महत्व आपलं जीवन निरोगी असणं हे आपल्यासाठी महत्वाचं नाही का?
हम्म. आहेच, बरोबर.
सगळ्यात महत्वाचं आहे की आपण ठणठणीत असायला हवं.
हो, बरोबर.
आणि जर आपल्याला ठणठणीत असा असावं असं वाटत असेल तर जी गोष्ट आपल्या शरीरात जाते त्याच्यामुळे जर आपल्याला साईड इफेक्ट होणार नसतील तर ते औषध किंवा ती गोष्ट आपल्याला सेवन करणं अपरिहार्य आहे.
बरोबर. बरोबर.
आज मी असं ऐकतोय किंवा सर्वसामान्य सगळ्या जे आपले प्रेक्षक बघतात ना, त्या प्रत्येकाला माहिती आहे अशा बऱ्याच काही औषधी आहेत जे जे शुगरचे पेशंट आहेत, जे बीपीचे पेशंट आहेत किंवा जे थायरॉइडचे पेशंट आहेत, अहो आयुष्यभर आयुष्यभर त्यांना आयुष्य औषधी खायला लागतात.
हम्म. हम्म. ते गोळ्या घ्याव्या लागतात. बरोबर.
आणि हेच मुळात नेमकं आयुर्वेदात नाही आहे.
नाहीये, बरोबर.
आयुर्वेद आता मला वाटतं तुम्ही आता आपल्या चर्चेत एक प्रश्न विचारला होता की आयुर्वेद आणि ॲलोपॅथीमध्ये काय फरक आहे?
बरोबर, तेच तेच. हं.
हा, तर ॲलोपॅथी आणि आयुर्वेद, खरं तर ॲलोपॅथीविषयी बोलण्याचा आम्हाला काही इंटरेस्ट नाही त्या त्या पॅथीविषयी, आम्ही आमच्या पॅथीविषयी शंभर टक्के सांगू.
हा, बरोबर. बरोबर.
तर बऱ्याच काही पॅथी ज्या आहेत ह्या सिम्पटम्सवर म्हणजे लक्षणावर उपचार करते.
हं. बरोबर.
जसं फॉर एक्झाम्पल एखाद्या व्यक्तीचं डोकं दुखायला लागलं, मायग्रेन झाला, त्याला डोकं दुखायला लागलं, ते मेडिकलवर किंवा डॉक्टरकडे गेला तर डॉक्टर त्याला कुठले एक्सॉलजिन, जेमॉलजिन असे काहीतरी एक्स वाय झेड गोळी देणार.
बरोबर. एक्स वाय झेड गोळी हं.
आणि आश्चर्य असं की दोन ते पाच मिनिटात दहा मिनिटात त्याचं डोकं राहतं,
बरोबर.
त्याचं डोकं राहतं आणि पेशंटला असं वाटतं की वा लगेच रिलीफ वाटलं, इन्स्टंट रिलीफ मिळालं.
राहतं. मला इन्स्टंट रिलीफ मिळाला.
पण आयुर्वेदात तसं नाही आहे दादा.
बरोबर.
आयुर्वेदात काय आहे की डोकं का दुखायला लागलं यावरती.
बरोबर, यावरती झालं.
आता तुमच्या बॉडीमध्ये ऍसिड वाढलं का,
बरोबर.
आयुर्वेद त्याच्यावर विचार करेल. तुमची व्यवस्थित झोप नाही झाली का, त्याच्यामुळं तुमचं डोकं दुखतंय का, किंवा तुमच्या ऑप्टिकल नर्व्स जे आहे, तुमच्या डोळ्याचा रक्तपुरवठा व्यवस्थित होतो का नाही होत, तर याच्यावर मुळावर जाऊन जी उपचार करण्याची पद्धती आहे तिचं नाव आयुर्वेद.
बरोबर. बरोबर. वा. बरोबर.
आणि हाच आयुर्वेद आणि ॲलोपॅथी इतर पॅथीमधला फरक आहे.
बरोबर. बरोबर.
सर, आयुर्वेद म्हणजे काय हे आपल्याला समजलं, आयुर्वेदाची उत्पत्ती कशी झाली हे देखील समजलं, आयुर्वेदाचं आपल्या जीवनातील महत्त्व कसं आहे हे देखील समजलं. पण आयुर्वेदानुसार आता आयुर्वेद ही आपली एक जीवन पद्धती आहे, जीवन पद्धती आहे तर आयुर्वेदानुसार आपली दिनचर्या कशी असला पाहिजे?
हम्म आयुर्वेदानुसार आपली दिनचर्या कशी असावी, खूप चांगला प्रश्न आहे.
हम्म.
आता काय होतं बघा, प्रत्येक व्यक्तीची आपापली एक लाईफस्टाईल आहे
बरोबर.
आणि आयुर्वेद ही निसर्गाशी निगडीत एक जीवन पद्धती, म्हणजे एक वेद.
जीवन पद्धती.
आता थोडं जर आपल्याकडे आणखी वेळ असेल तर मी एक साधंसं उदाहरण देतो आपल्याला की आपण सगळे ग्रामीण भागातले किंवा शहरी भागातले सगळे लोक जाणते की चिमणी पाखरं हे जे आहेत हे दिवस माळवल्यानंतर झाडावर जाऊन बसते आणि रात्री कधीच मी तरी नाही बघितलं की आठ वाजता नऊ वाजता एखाद्या चिमणीला तहान लागली आणि ती खाली येऊन पाणी प्यायला लागली, असं कधी नाही होत.
हम्म. हम्म. बरोबर. अंधार पडल्यावर. बरोबर.
ते कधीच निसर्गाच्या नियमाचं पालन करत तोडत नाही.
कधीच नाही होत. तोडत नाही. बरोबर.
आणि माणूस असा आहे की रात्री अकराला बाराला चौदाला किती किती वाजता जेवल याचा काही विषय नाही.
बरोबर. विशेष नाही.
सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठणं हे अपरिहार्य आहे.
हम्म.
म्हणजे तुम्हाला जर निरोगी जीवन हवं असेल तर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्यानंतर ज्यावेळेस सूर्योदय असेल सकाळी आठ ते संध्याकाळी सहा पर्यंत तुम्ही किती अन्न सेवन करू शकता.
हम्म. बरोबर.
ते सेवन केल्याच्या नंतर तुम्हाला कधी अपाय होणार नाही.
सहा ते आठ.
हा नाही, सकाळी आठ ते सहा
हम्म. आठ ते सहा दिवसभर.
दिवसभर, म्हणजे आपल्या शरीरातला जठर अग्नी त्याला पचवण्यासाठी सक्षम असतो.
बरोबर.
आता राहिला विषय की काय आपला प्रश्न काय होता,
आपला प्रश्न असा आहे की आयुर्वेदानुसार आपली दिनचर्या कशी आहे?
कशी असावी? हा, तर आपण सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावं.
हम्म.
आपल्या जीवनात ध्यान धारणा आणि योग ही अपरिहार्य गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
जर तुम्हाला तुमचं शरीर सदृढ ठेवायचं असेल, तुमचं शरीर निरोगी ठेवायचं असेल, तुमचा ब्रेन एकदम व्यवस्थित असावा, स्मृतिभ्रंश होऊ नये, तुमच्या डोळ्याला काही लवकर चष्मा लागू नये, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर तुम्हाला प्राणायाम करणं गरजेचं आहे.
हम्म. बरोबर. बरोबर.
आणि आपली शरीर सगळं व्यवस्थित चालवण्यासाठी आपलं डायजेस्टन, पचन प्रक्रिया, रक्ताभिसरण संस्था, श्वसन संस्था ह्या सगळ्यासाठी योग करणं कंपल्सेशन आहे, गरजेचं आहे.
गर हं.
आणि ज्यांनी ज्यांनी हे केलं त्यांना कधीही बिमार पडण्याचं संधी मिळत नाही किंवा बिमारी त्यांच्याकडे नसते. तर ही जीवन पद्धती जर ज्यांनी ज्यांनी अवलंबली ते ते कधी बिमार पडणार नाही.
बरोबर. मग त्याच्यामध्ये सकाळचं जेवण कधी असलं पाहिजे, संध्याकाळचं जेवण कधी असलं पाहिजे? आता संध्याकाळची झोप जर आपण बघितली तर आजकाल लोक अकरा अकरा बारा बारा एक एक वाजेपर्यंत मोबाईल बघतात. लहान मुलं असतील किंवा पालक असो, सगळ्याचीच अवस्था ती आहे. संध्याकाळी ऑफिसहून यायला नऊ साडेनऊ वाजतात, जेवायला अकरा वाजतात, झोपायला बारा एक वाजतात. तर यामध्ये एक तुम्ही आयुर्वेदिक तज्ज्ञ किंवा आयुर्वेदिक डॉक्टर म्हणून काय सांगा,
तर खूप चांगला प्रश्न दादा. माझ्याकडे असे बरेच लोक येते की हो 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 तर ही जीवन पद्धती अवलंबण्यासाठी ठीक आहे, आपल्याला कबूल आहे की प्रत्येकाच्या जीवनात धावपळ आहे, धावपळ आहे आणि या धावपळीच्या जीवनात हे सगळं करणं किंवा आपलं ब्रॉडकास्ट ऐकल्याच्या नंतरही लोकांना वाटेल की चला सांगितलं डॉक्टरनी, पण हे अंगीकारणं हे बऱ्याच लोकांना असं वाटतं की मला जमणार नाही.
याचा काय दुष्परिणाम आपल्या जीवनावर? धावपळ आहे बस. बरोबर. हं. बरोबर.
मी आजच्या एक वीस वर्षा अगोदरचा एक किस्सा तुम्हाला एक मिनिटात सांगतो.
हं.
मी संभाजीनगर शहरात एका डॉक्टरकडं शिकायला होतो आणि तिथंच कामही करायचं, म्हणजे त्या काळात अशी परिस्थिती होती कामू आणि शिकायची.
हं. बरोबर.
तर ते काम केल्यावर मला मोबदलाही मिळायचा आणि शिकायलाही मिळायचं.
हं.
एक ओटी बॉय, ऑपरेशन थिएटरमध्ये ओटी बॉय म्हणून मी काम करायचो.
हं.
तर आमच्याकडे एक पेशंट आले होते, खूप उद्योगपती, मोठे उद्योगपती येते, म्हणजे दोन तीन कंपन्या होत्या त्यांच्या.
हं, हं.
आणि मुलांना थोडासा क्रिकेटचा वगैरे नाद असल्यामुळं ते मुलं ते इंडस्ट्रीकडे दुर्लक्ष करायचे किंवा त्यांचा वेळ देत नव्हते.
बरोबर.
आणि ती जी पर्सन होती एक पंचावन्न साठ वर्ष वयाची, ते ग्रस्त होते आणि त्यांचं एवढं म्हणजे त्या सगळ्या व्यवसायावर जीव होता.
हं.
म्हणजे ठीक आहे, माणसाने मेहनतीनं कमवलं ते जीव असणार, पण आणखी मी काय काय करू
बरोबर. हं.
ही एक त्यांच्यात ठासून भरलेली ही होती की मला हे सगळं करायचं.
बरोबर. बरोबर.
आणि ती एवढी मरमर करायची. आणि बॅड लक असं पहा दुर्दैव की त्यांना हृदयामध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला बोजल वालमध्ये.
हं. हं.
आणि डॉक्टरांकडे ते आले, मी जिथं काम करत होतो.
हं.
डॉक्टरांनी त्यांचं टुडे इको केल्याच्या नंतर त्यांना म्हणले की तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल.
बरोबर.
ते चकित झाले, अरे म्हणजे ऑपरेशन,
हं.
मग याच्यात माझा बराच वेळ आणि वाया हे वायाला जाईल.
अरे बापरे!
<clears throat> हां, एवढे वेळेचे म्हणजे ते काम काम आणि काम, स्वतःच्या जीवापेक्षाही त्यांना काम प्यारं होतं, हे महत्वाचं होतं.
एवढे ते वेळेचे हे होते. बरोबर. हं. बरोबर.
मग डॉक्टरला ते म्हणले की डॉक्टर साहेब तुम्ही माझं ऑपरेशन करणार, पण ते मग तुम्ही इथंच मला
हं.
ठेवून घेणार किंवा ॲडमिट करणार.
हं.
ते म्हणे हो, चार ते पाच दिवस तर मिनिमम तुम्हा तुम्हाला राहावंच लागेल ना ऑपरेशन झाल्याच नंतर.
हं. राहावं लागेल. हां. ॲडमिट व्हावं लागेल.
तर ते म्हणे डॉक्टर साहेब हे शक्य नाही, कारण माझ्या एवढा मोठा माझा व्यावसायिक व्याप आहे की ते नाही शक्य.
हं. हं.
मग ठीक आहे तुमची इच्छा.
हं.
ते म्हणे मग तरी बघा आता त्रास तर व्हायला लागला आणि हृदयाचा विषय, पण मला असं वाटतं तुम्ही मला सुट्टी द्यावी.
हं. बरोबर. चान्स घेता येत नव्हता तुम्हाला. हं.
कधी सुट्टी देणार?
हं.
ते एकदा दोनदा तीनदा चारदा डॉक्टरांनी ऐकून घेतलं.
हं.
त्याचा फक्त एकच प्रश्न राहायचा, तुम्ही मला सुट्टी कधी देणार?
हं. सुट्टी कधी देतात? हे ही सगळ्यात पेशंटची समस्या असते, प्रश्न असतो ते डॉक्टरांना.
<laughs> हा, तर डॉक्टर म्हणजे थोडेसे कसे त्या शब्दाला वैतागले आणि डॉक्टर म्हणले ठीक आहे तुम्ही ऑपरेशन करून घ्या. राहिला विषय सुट्टीचा, तर ऑपरेशन सक्सेस झालं तर पाच दिवसानंतर मिळेल, आणि अनसक्सेस झालं तर तुमच्या नातेवाईकाला बोलून अर्ध्या तासात सुट्टी देईल.
हं. हं. हां, बरोबर. <chuckles> हां.
ऑपरेशन जर फेल झालं तर तुमच्या नातेवाईकाला बोलून घेणार, अर्ध्या तासात सुट्टी देऊन टाकेल.
बरोबर. हो, बरोबर.
तर या म्हणजे आता थोडा विनोदाचा भाग झाला, पण ज्या व्यक्तींना आपल्या जीवासाठी आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी अर्धा तास जर द्यायला वेळ नसेल, हे अति महत्वाचा प्रश्न आहे तुम्ही दादा विचारलेला, की चोवीस तासापैकी साडे तेवीस तास तुमच्या व्यवसायाला, तुमच्या संसाराला, तुमच्या याला द्या ना, काय अडचण आहे, पण अर्धा तास तरी स्वतःला द्या.
काय सर. हो. बरोबर. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. बरोबर. बरोबर.
आणि ज्यांनी ज्यांनी स्वतःसाठी अर्धा तास दिला त्यांना त्यांना मला वाटतं ह्या समस्या भेडवणार नाही.
हं.
आता तुमचा पुढचा प्रश्न.
बरोबर. पुढचा प्रश्न असा आहे की आता शेवटचा प्रश्न आहे असा की आपल्या आयुर्वेदामध्ये काही महत्त्वाच्या वस्तू आहेत की ज्या अगोदर घरी असायच्या, म्हणजे तुळस असायची, तुळशीचे आपण काही पाल्या पाना वगैरे खायचो किंवा अजून काही गोष्टी जसे की आपल्या घरी असायला पाहिजेत नेहमी.
हम्म, हम्म,
जसे की आपण आता डॉक्टर लोक सांगतात की ह्या गोळ्या तुमच्या सोबत नेहमी खिशात ठेवा, जेणेकरून तुम्हाला हार्ट अटॅक आला तर ही गोळी लगेच तुम्ही घेतली की तुम्हाला त्याच्यामध्ये रिलीफ मिळेल.
हम्म.
तर अशा काही वस्तू, आयुर्वेदिक वस्तू, निसर्गातील अशा वस्तू की ज्या आपल्या घरी नियमित असल्या पाहिजेत, अशा वस्तू किंवा हा सेवन नियमित सेवन केल्याने अशा काही वस्तू की ज्या आपण जर नियमित सेवन केल्या तर मला वाटतं आपल्याला डॉक्टरांकडे जायची किंवा दवाखान्याची पायरी चढायची वेळच येणार नाही.
बरोबर. हम्म. बर, किंवा आपण सेवन केलं पाहिजे.
अशा काही गोष्टी मला तुम्ही सांगा की जेणेकरून त्याचा आपल्या प्रेक्षकाला.
वा वा वा, खूप सुंदर, खूप सुंदर. तर दादा तुम्ही असा एक प्रश्न विचारला की जर आपल्याला घरी स्वतःच स्वतः डॉक्टर व्हायचं असेल तर काय करावं?
हो, बरोबर बरोबर.
थोडक्यात हा प्रश्न असा झाला.
हो.
तर दादा, एक तर सकाळची जी दिनचर्या तुम्हाला सांगितली, सकाळी लवकर उठणं, तुम्हाला ध्यान, योगा हे अपरिहार्य, योगा हा कंपल्सेशन आहे.
हं. लवकर उठणं कंपल्सरी जीवनात.
हा आता राहिला औषधीय, घरगुती औषधीचा विषय.
हं.
तर आपल्या घरात ऋषीमुनी लोकांनी एवढं काही संशोधित करून वस्तू निवडल्या आणि त्या आपल्या दैनंदिन जीवनात आपल्या आहारात जाव्यात म्हणून त्या भारतीय संस्कृतीच्या माता माऊल्यांनी त्या ॲक्सेप्ट केलेल्या, पण आपल्या प्रत्येकाच्या घरी सापडणाऱ्या काही वस्तूंची मी तुम्हाला नावं सांगतो.
हं. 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 बरोबर.
आता आपले डोळे निरोगी राहावेत, आपले केस मजबूत राहावेत, केस गळती होऊ नये बरं का, आणि आपल्या शरीरात व्हिटॅमिन सीची प्रचूर प्रमाणात मात्रा असावी म्हणून सगळ्यात चांगलं औषध ज्याला रसायन समजले जातं, आयुर्वेदातलं रसायन आहे ते, तर ती वस्तू म्हणजे आवळा.
हं. बरोबर. हं, हं. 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 आवळा.
हा आवळा आपल्या जीवनात असलाच पाहिजे आणि आवळा प्रत्येकाने दररोज सेवन केला पाहिजे.
आवळा हा असला पाहिजे. बरं.
जर आवळ्यासोबत हरडा आणि बेहरडा म्हणजे ज्याचा त्रिफळा बनला जातो, ज्या ज्या व्यक्तीने दररोज फक्त एक चमचा त्रिफळा खा, एक चमचा त्रिफळा खाल्ल्याने तुम्ही बिमारच पडणार नाही.
त्रिफळा बनले जातो. बरोबर.
आता राहिला दुसरा प्रश्न.
वा. हं. इम्युनिटी पण वाढते ना तर. वा.
हो, इम्युनिटी वाढते. दुसरा, आपली जी बॉडीची रचना आहे याच्यात एक ठराविक टेम्परेचर मेंटेन केलं जातं, ninety eight point five Fahrenheits किंवा छत्तीस किंवा सदोतीस डिग्री सेल्सिअस हे आपल्या ब्लड ब्लडचं टेम्परेचर असतं.
हं. बरोबर. टेम्परेचर असतं.
आता हे टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी हे टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी सगळ्यात प्रभावी दुसरं एक रसायन आहे, त्याचं नाव हे गुळवेल.
हं. गुळवेल जे की कोरोनामध्ये खूप चाललं, कोरोनामध्ये त्यांनी खूप चमत्कार.
हा कोरोनामध्ये हा ॲटो इम्युनि म्हणजे डिसऑर्डर झाल्यानंतर सुद्धा इम्युनिटी बुस्टिंग करण्यासाठी जे सगळ्यात प्रभावी वापरलं जातं औषध, त्याचं नाव गुळवेल.
हा. गुळवेल.
त्याच्यानंतर तिसरं आहे, कुणाला मार लागला, कुणाला खोकला झाला, कुणाच्या लंग्समध्ये ब्रोंकायटिसमध्ये जरी प्रॉब्लेम झाला, रिस्पिरेटरी सिस्टीममध्ये काही दिक्कत असेल तर सगळ्यात प्रभावी जर काय असेल तर ती हळद.
हं. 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 बरोबर. हं. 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 हळद.
हा, हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचं एक अतिमहत्वाचं, जगाच्या पाठीवरल्या कुठल्याही व्हायरसला
हं.
हो.
किल करणारं किंवा मुकाबला करणारं, म्हणजे कॅन्सर असेल, एच I V असेल, सिकल सेल सारखं अशा भयानक बिमारीवर प्रभावीपणे मात करून त्या रुग्णाला व्याधीमुक्त करण्याची ताकद ही हळदीमध्ये आहे.
वा. हं. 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 हं.
म्हणून प्रत्येकाने दूध हळद घ्यायलाच पाहिजे.
वा.
हो,
संध्याकाळी झोपताना की सकाळी घ्यायची?
नाही ते ॲज अ your choice, म्हणजे तुम्हाला ज्या वेळेस वेळ असेल, म्हणजे मी तसं काही बंधन घालणार नाही की सकाळीच सकाळीच संध्याकाळीच, पण तुम्हाला ज्या वेळेस वेळ मिळेल ती घ्या.
हं. हां. बरोबर. हं.
पण आणखी एक सांगतो, हे हा प्रयोग म्हणजे ज्या ज्या व्यक्तींचे गुडघे दुखते त्या त्या प्रत्येक व्यक्तींना हा हा तर त्यावर एक पॉडकास्ट आपण एक संकल्प त्यावर करू.
हो. गुडघ्याचा समस्या तर कॉमन झालेली आहे सर, प्रत्येक घरात गुडघे दुखतात. त्याच्यावरती एक सविस्तर पॉडकास्ट आपण करणारच आहोत.
पण असं मी एक वैद्य, महान वैद्य आहेत डॉक्टर, त्यांच्याकडून एक ऐकलं होतं, त्यांचा अनुभूत म्हणजे अनुभवाने घेतलेला हा एक किस्सा आहे की ज्या ज्या व्यक्तीची गुडघेदुखी आहे आणि काहीही औषध घेतल्याने ती राहत नाही, तर त्या डॉक्टरांनी सांगितलं होतं.
हं. हं. बरोबर.
आता ते प्रत्येकाने, आता तुम्ही जे जेवढे बघता नाही तर प्रत्येकाने ज्यांना ज्यांना गुडघेदुखीचा आणि कंबरदुखीचा, स्पॉन्डलायटिसचा त्रास असेल त्यांनी हा प्रयोग जरूर करावा.
हं. हं. बरोबर.
प्रयोग कसा आहे की तुम्ही खाली बसून पाणी प्यावं पहिलं, आणि दुसरं एक कप दुधात, म्हणजे एक कप दुधात एक कप पाणी टाकायचं आणि त्यात एक चमचा हळद टाकायची.
बर. बरोबर. हं.
पण हळद कुठली, बाजारातली नाही, हळद ही बाजारातली नाही, घरी कुटून त्याचा पावडर केलेली हळद, ती दोन कप, आता एक कप दूध आणि एक कप पाणी झालं, त्याच्यात एक चमचा हळद आपण उकळून घेतली, त्याचं एक कप केलं, त्याला गाळून घेतलं आणि उभं राहून नव्वद दिवस प्या.
हं. अरे. नव्वद दिवस
हा, ज्यांना कोणाला गुडघ्याचं ऑपरेशन सांगितलं असेल मित्रांनो, मी हे खूप जिम्मेदारीने सांगतो, ज्यांना कुण्या पेशंटला जर हे ऑपरेशन सांगितलं असेल तर शंभर टक्के ऑपरेशन टळतं विना खर्चिक.
बिना खर्ची काय परत जास्त काही खर्च नाही, एक दहा रुपये रोजचा खर्च होईल, पाच दहा रुपये.
फक्त हा नाही, दहा आपल्या घरी दूध ऑलरेडी आणलेलं असतं आणि हळद किती लागेल, दोन पाच रुपयाची.
हा हा एक दोन चार रुपयाची, दहा रुपये खर्च पकडा.
हा, तर तीन महिने जर तुम्ही उभा राहून दूध पेले, कितीही वय असू, साठ असू, सत्तर असू, ऐंशी असू, काय तुमचं काय असेल ते, तर मी तुम्हाला बाय बॉन्ड रायटिंगमध्ये लिहून देतो की शंभर दिवसात तुमचे गुडघे ऑपरेशन पासून मुक्त होणार.
हं.
आणि ज्यांना ऑपरेशन नाही सांगितलं पण गुडघे दुखते तर त्यांना पुन्हा नाही, गुडघेच दुखणार नाही हो, घर हा गुडघेच दुखणार नाही.
हं. त्यांना ऑपरेशनची गरज पडणार नाही, गुडघेच दुखणार नाही. हो, बरोबर.
ती एवढी ताकद त्या हळदीमध्ये.
नक्कीच पहिल्याच पॉडकास्टमध्ये एक फार महत्वाची आणि घरोघरी समस्या असलेल्या आजारावरची तुम्ही खूप छान अशी टीप, एक माहिती त्यांना दिलेली आहे, त्याबद्दल तुमचे धन्यवाद सगळ्या प्रेक्षकांच्या वतीनं.
<laughs> हा,
अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला सरांकडून नेहमी मिळत राहणार आहे, त्यासाठी आमच्याशी जुडण्यासाठी चॅनलला पुन्हा एकदा विनंती असेल की आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा, समोर बेल आयकॉन येते तिलाही प्रेस करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचं पॉडकास्टचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तुमच्या प्रश्न, तुमच्या समस्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सरांना जाता जाता शेवटचा प्रश्न एवढाच असेल की सर, सकाळी उठताना तुम्ही सांगितलं की सकाळी लवकर उठायचंय, प्राणायाम योगा आपण केलाच पाहिजे, संध्याकाळी झोपताना देखील आपण लवकर झोपलं पाहिजे. आणि ह्या जर वस्तू आपण जर ठेवल्या, कर्क्युमिन हळद असेल, त्रिफळा असेल, त्याच्या त्याच्यानंतर काळी मिरी असेल, दालचिनी, या गोष्टी आहेत.
काळी मिरी असेल, दालचिनी.
आणि या सगळ्या गोष्टीचं एक वेगळं वेगळं महत्त्व कसं आहे ते आपण येणाऱ्या प्रत्येक पॉडकास्टच्या वेगवेगळ्या स्टेप बाय स्टेप माहिती जाणून घेणार आहोत.
बिलकुल बिलकुल.
आज मला वाटतं आजच्या आपल्या आयुर्वेदाचा परिचय थोडक्यात, आयुर्वेदाचं आपल्या जीवनामधील महत्त्व काय, आयुर्वेद आणि ॲलोपॅथीमधील फरक काय, हा जो आपला आजचा विषय होता तो बऱ्यापैकी आपण स- सांगण्याचा मांडण्याचा प्रयत्न छानपैकी आपण केलेला आहे. आशा आहे की आपल्या प्रेक्षकाला देखील ही सगळी माहिती आवडली असेल. आपल्याला ही माहिती, आजचा पॉडकास्ट कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून प्रतिक्रिया आपल्याद्वारे नक्की कळवा आणि आपला काही प्रश्न असतील ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमची अपेक्षा आहेत की आपले जास्तीत जास्त प्रश्न घेण्याचा प्रयत्न येणाऱ्या पॉडकास्टमध्ये आपण पुढच्या पॉडकास्टमध्ये करणार आहोत. तर या ठिकाणी सर आज आपण आलात, आपल्या सगळ्या प्रश्नाची उत्तरे दिलीत, तर तुमचे खूप आभार. तुम्ही आज पॉडकास्ट शेवटपर्यंत बघितला, तुमचे खूप खूप आभार.
ठीक आहे,
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.